नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, माहिती घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या भावनिक अशा कर्क राशीच्या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपली चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार अनुभवायला मिळणार आहे आणि हे ज्योतिषशास्त्र सत्य आहे. तेव्हा हे सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम हे निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण सुंदर असं ढोबळ का होईना पण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. या महिन्यात कोणते करायचे आध्यात्मिक साधे सोपे उपाय शुभ परिणाम वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या जुलै महिन्याचा जर आपण विचार केला आपल्या कर्क राशीसाठी तर आपल्या पंचम पाचव्या या शुभ स्थानाचा जो ग्रह आहे मंगळ ग्रह, हा अठ्ठावीस जुलैपर्यंत म्हणजे जवळजवळ महिनाभर कुंडलीच्या दुसऱ्या घरात गोचर भ्रमण करणार आहे. धनस्थान, वाचास्थान, जो विद्यार्थ्यांसाठी शुभ फलदायी राहणार आहे. विद्या अभ्यासातल्या संदर्भातल्या शुभ गोष्टींचं फळ देण्यासाठी. मात्र आपल्या राशीच्या पालक वर्गांनी मात्र आपल्या मुलांशी संवाद साधताना घ्यावी लागणार आहे प्रचंड काळजी, नाहीतर कुटुंबामध्ये मुलांबरोबर वादविवाद वाढताना दिसते. त्यामुळे कुटुंबातील एकोपा सांभाळण्यासाठी आपल्याला सामंजस्याने घ्यायचं आहे. काही ठिकाणी बोलण्यातील आणि आपल्याला व्यक्त होण्यातील राग आणि बोलणं यावर संयम ठेवणं गरजेचं असणार आहे. मात्र हाच मंगळ ग्रह जागेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी शुभ फलदायी राहील. तेव्हा अशा काही जागेतील गुंतवणुकीच्या विचारात जर आपण असाल तर अवश्य हा विचार आपण या महिन्यात करू शकता, त्याबद्दलचे निर्णय घेऊ शकता. याच गोष्टीला साथ देण्यासाठी शुक्र ग्रह त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे वृषभ राशीमध्ये लाभस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे जागेच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये लाभ मिळवण्याची संधी सुद्धा या महिन्यात उत्तम चालून येताना दिसते आहे. आपण मात्र तयारीत आणि सावध राहणं महत्त्वाचं असेल. या महिन्यामध्ये धनस्थानातील हा मंगळ ग्रह व लाभस्थानातील शुक्र ग्रह नोकरदार मंडळींना नोकरीमध्ये आर्थिक लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरेल. तर ज्यांना नवीन नोकरीचा शोध घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या काळात प्रयत्न वाढवायला, संधी घ्यायला हरकत नाही. मंगळ ग्रहाची भाग्यस्थानातील शनिग्रहावर पडणारी शुभदृष्टी व्यावसायिक मंडळींना इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, वाहन, वाहनांचे सुटे भाग, शेती, शेती तंत्रज्ञान, शेतीची अवजारं, मोटर गॅरेज अशा व्यवसायामध्ये उत्तम लाभ आणि व्यावसायिक वृद्धीची संधी देईल. तसेच ज्यांना या व्यवसायात नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये संधी घ्यायला हरकत नाही. नियोजन पूर्ण.
सोळा जुलैपर्यंत राशीला बारावा आलेला रवी समाजातील मान सन्मान प्रतिष्ठा मात्र सांभाळा असं सांगतो आहे. आपल्या एका चुकीच्या निर्णयामुळे, कार्यामुळे, वागण्यामुळे, बोलण्यामुळे आपल्या या पदप्रतिष्ठेला थोडा त्रास होऊ शकतो असं थोडंसं ग्रहमान आहे. तेव्हा हा जो पहिला पंधरवडा आहे त्यामध्ये ही काळजी अवश्य घ्या. तसेच वडिलांच्या तब्येतीवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे व सुरुवातीचा हा पंधरवडा आपल्या सुद्धा आरोग्यावरती लक्ष द्या असं सांगत आहे. विशेष करून घातपात, अपघात, लागणं, पडणं, दुखापत होणं अशा गोष्टी या महिन्यात जरा जास्त सांभाळाव्या लागतील. महिन्याचा दुसरा पंधरवडा कामासाठी छोटे मोठे प्रवास करण्याची संधी देईल. सरकारी कामं मिळवण्यासाठी अवश्य या दुसऱ्या पंधरवड्यात धावपळ करू शकता, लक्ष टाकू शकता. विशेष करून ज्यांचा व्यवसाय किंवा नोकरी travels and tourism, publication, social media, event management, hotel, medical, कायदा, लॉ अशा संदर्भात आहे त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडा विशेष शुभ लाभ देणारा राहील. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आर्थिक खर्च थोडासा वाढवणारा हा महिना राहणार आहे, शेवटचा आठवडा. त्यामुळे या काळात थोडेसे आपल्या मौल्यवान वस्तूसुद्धा सांभाळायच्या आहेत. जुन्या घराच्या खरेदी विक्रीसाठी मात्र हा महिना शुभ लाभ राहील. अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न वाढवा. तर ज्यांना गुंतवणुकीसाठी घर खरेदीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात निर्णय घेऊ शकता. शुक्र आणि मंगळ या ग्रहांची साथ संतती, विवाह, गुंतवणूक यासारखे निर्णय घेण्यासाठी अनुकूल अशा वातावरणाची निर्मिती करताना दिसेल. परदेशातील शिक्षण, परदेशातील नोकरी यासाठी काही निर्णय घ्यायचे असतील तर हा महिना त्या दृष्टीने शुभ राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशा रीतीने सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा रीतीने केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन नेहमी सांगतो तसं आम्ही फोनवरून ऑनलाईन पद्धतीनेच करत असतो, त्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मुद्दाम दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार या महिन्यातला आपल्याला करायचा झाला तर banking, logistic, power, engineering, finance, infra, oil, steel असे बरेचसे सेक्टर या वेळेला आपल्याला फायदा द्यायला तयार बसलेले आहेत. अर्थात योग्य माहिती घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी लाभाचा असणारा हा महिना असणार आहे, परंतु घाईघाईने मात्र गुंतवणुकीचे निर्णय घेऊ नका. सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, अवश्य करू शकता. मंडळी, ही होती या जुलै महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती परिस्थिती आपल्या कर्क राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ एक ते एकतीस तारीख जुलै महिना. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कोणत्या कार्यासाठी कसे राहतील हे समजायला अजून सोपं जाईल.
सुरुवात करूया महिन्याचे पहिले तीन दिवस, एक दोन तीन जुलै. महत्त्वाच्या कामांसाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस, शुभ दिवस. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास, सहल ह्यासाठी सुद्धा हे दिवस चांगले राहतील. भावंडांशी चांगले जुळून यायला मदत मिळेल, त्यांचीही साथ चांगली मिळेल. त्यापुढचे तीन दिवस चार पाच सहा जुलै घरासंदर्भातल्या थोड्या चिंता वाढतील, परंतु महत्त्वाचे प्रश्न घरासंदर्भातलेच मार्गी मात्र लावू शकाल. घरासंदर्भातील नवीन निर्णय घेणं, नवीन वस्तूंची खरेदी घरासाठी करणं, भूमी, भवन, वाहन यामध्ये गुंतवणूक करणं असा निर्णय घेण्यासाठी मात्र दिवस शुभ राहतील. सात आठ जुलै विद्यार्थ्यांना विशेष अनुकूल असे दिवस आहेत. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यूज यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. नवीन गुंतवणूक करणं, प्रॉफिट बुकिंग करणं या शेअर मार्केटल्या ॲक्टिव्हिटीजसाठी सुद्धा सुंदर दिवस. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा शुभ. नऊ दहा जुलै आरोग्यावर आणि आपल्या विरोधकांवर मात्र लक्ष ठेवायचं आहे. उगाच धावपळ, दगदग या काळात शक्यतो न केलेली उत्तम, थोडासा त्रासदायक असलेला दिवस. अकरा बारा तेरा जुलै व्यावसायिक निर्णय, विवाहाची बोलणी यासाठी उत्तम. कोर्ट कचेरीच्या कामासाठी अवश्य आपल्या वकिलांकडून माहिती घेणं, सल्ला घेणं यासाठी उत्तम. वरिष्ठांच्या संपर्कात राहणं फायद्याचं राहील. करत असलेल्या कार्याचा आढावा घेणं, नवीन गुंतवणूक करणं, प्लॅनिंग करणं यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. चौदा पंधरा जुलै आरोग्य सांभाळा. गुंतवणूक, देवाणघेवाण, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी यासाठी थोडे प्रतिकूल दिवस आहेत, त्यामुळे सांभाळा. त्यामुळे शक्यतो खरेदी विक्री टाळा. सोळा ते एकवीस जुलै एकवीस जुलै हे पुढचे सहा दिवस मांगलिक व धार्मिक कार्यासाठी शुभ. नवीन कार्याचा शुभारंभ म्हणूनच आपण करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं देणं यासाठी शुभ दिवस. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटीचा आनंद या काळात वाढताना दिसेल. प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस. नोकरदार मंडळींना शुभ आणि लाभाचे असलेले अनुभव या काळात निश्चित येतील. बावीस तेवीस जुलै आरोग्य व पैशाचे खर्च यावर मात्र जरा लक्ष द्यावं लागेल. स्वतःच्या आरोग्याबरोबरच आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यांवर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. प्रवासामध्ये असाल तर महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. चोरी, गहाळ होणं, हरवणं यासारखे अनुभव थोडा त्रास वाढवतील आणि नुकसानही करतील, तेव्हा सावधानता ठेवा. पंचवीस ते एकतीस जुलै हे या महिन्यातले शेवटचे सात दिवस मात्र आनंद, उत्साह वाढवणारे राहतील. महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक करण्यासाठी शुभ आणि उत्तम दिवस. कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेण्याचे असतील अवश्य घ्या. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधा, यासाठी हे दिवस अनुकूल असं वातावरण देतील. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे गणेशाची उपासना. यासाठी रोज ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा.
ज्यांना शक्य होईल त्यांनी अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्राची जितकी जास्तीत जास्त आवर्तनं अगदी रोज करता येतील मुद्दामहून करा. मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत, राहू केतू त्यांचे परिणाम, त्यांची लिंक मुद्दाम खाली दिलेले पाहायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आम्ही प्रकाशित केलेली विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे पुस्तक आहे चैतन्य लहरी, आता चातुर्मास सुरू होतोय, त्यासाठी ह्या स्तोत्र आणि याचा उपासनेसाठी वापर करता येईल. हे पुस्तक मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला पाठवा, व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. याचंही पारायण स्त्री पुरुष कुणीही करू शकता. तसेच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे अष्टोत्तर शतनामावली. हो, एकशे आठ विविध देवदेवतांची नावं याच्यामध्ये आम्ही संकलित केलेली आहेत. जवळजवळ सत्तावीस देवदेवतांची नावं संकलित केलेलं अप्रतिम असं पुस्तक या चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही आणलेलं आहे. याचीही किंमत असणार आहे एकशे एक्कावन्न रुपये, अष्टोत्तर शतनामावली विविध देवदेवतांची. तर मंडळी, अशी ही पुस्तकं आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आम्हाला माहिती दिलेलीच आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, ती घ्या किंवा आता सांगितलेल्या नंबरवरती आपण या दोन पुस्तकांसाठी एकशे एक्कावन्न रुपये तर तीनशे एकतीस रुपये चैतन्य लहरी या पुस्तकासाठी आपण आम्हाला फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवून मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा खूप चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी हे पितळेचं घेऊन आलेलो आहे आम्ही धूपदीप पात्र. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने संपूर्ण वास्तूमध्ये ही हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करणं, वाढवणं. अर्थातच त्यामुळे वास्तूतले अशुभ असलेले काही वास्तुदोष असतील तर कमी व्हायला मदत मिळते. तसेच विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध शिवपिंड, शिवलिंग आणि विविध ग्रहांची यंत्र मागवण्यासाठी सुद्धा आम्हाला व्हाट्सअप करा, माहिती मिळवा आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या कर्क राशीसाठी आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना करून थांबूया, विश्रांती घेऊया. कळावे लोभ असावा. धन्यवाद.